कथेचं नाव आहे शांती. सुमारे दहा वर्षापूर्वी मी एक सल्ला केंद्र चालवत असे. माझा वेळ फार छान जात असे, कारण या तरुण मुलामुलींशी माझे सूर जुळत असत. तरुण पिढीपुढील समस्या समजावून घेण्यासाठी मला हे केंद्र म्हणजे एक फार चांगलं व्यासपीठ मिळालं होतं. कनका आणि हरीश हे बालमित्र. शाळेपासून ते कॉलेजच्या शिक्षणापर्यंत ते सतत बरोबर होते. त्यांनी पुढे प्रेमविवाह केला. दोघेही सारखेच बुद्धिमान आणि महत्त्वाकांक्षी होते. पण लग्नानंतर काही दिवसातच हरीश आमच्या कौटुंबिक सल्ला केंद्रात मला भेटायला आला. हरीश काही काळ माझा विद्यार्थी होता, परंतु आता आमचं नातं विद्यार्थी शिक्षक एवढंच मर्यादित राहिलं नव्हतं. त्यामुळे आम्ही एकमेकांशी दिलखुलास गप्पा मारत असू. आमची चेष्टा मस्करीसुद्धा चालायची. अशाच थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्या, चेष्टा मस्करी झाली आणि तो अचानक गंभीर झाला. तो म्हणाला, मॅडम, मी आज तुमच्याकडे सल्ला मागायला आलो आहे. माझ्यापुढे एक गंभीर समस्या आहे. ठीक आहे, काय ते मला सांग पाहू. मॅडम, पती पत्नी म्हणून संसार करत असताना कनकाचे आणि माझे खूप मतभेद होतात. पण कधीही वादविवाद सुरू झाला की कनका वादाच्या मूळ विषयाला कलाटणी देते आणि निष्कारण माझ्या कुटुंबियांवर आग पाखडायला सुरुवात करते. तिचं बोलणं इतकं लागट, इतकं कटू असतं की मला ते सहन होत नाही. आता तर हे रोजचंच होऊन बसलंय. त्यामुळे आमच्या घरी अतिशय तणावपूर्ण वातावरण असतं. इतक्या लवकर संसारात हे तर सात वर्षानंतर सुरू होतं असं म्हणतात. मॅडम प्लीज, तुम्ही हे सगळं फार साधं सरळ आहे असं समजू नका. मला फक्त एवढंच सांगा, आता मी काय करू? हे बघ, मला सांग, कनका जेव्हा असं बोलू लागते तेव्हा तू काय करतोस? अर्थातच मी तरी का ऐकून घेईन? मी पण चांगली परतफेड करतो तिची. तिचे स्वतःचे आईवडील तरी काय आहेत आणि आमच्या लग्नात ते कसे वागले होते ते तिला सुनावतो. आम त्यांनी आमच्या लग्नात केवढं भांडण काढलं होतं, माझ्या आईवडिलांचा कसा अपमान केला होता, त्या सगळ्याची मी तिला आठवण करून देतो. आणि मग काय होतं? मी मुद्दामच विचारलं. खरं तर त्याचं उत्तर काय असेल ते मला आधीच माहीत होतं. मग ती आणखी आडमुठेपणा करते आणि आमचा वादविवाद वाढत जातो. हरीश, मी तुला एक गोष्ट सांगते. मॅडम, आता माझी काही गोष्ट वगैरे ऐकण्याची मनस्थिती नाही. मला फक्त एवढंच सांगा की या सगळ्याला मी आळा कसा घालायचा? त्यासाठी तर मी तुला ही कथा सांगणार आहे. फार पूर्वी दोन शेजारी देशांचे दोन राजे होते, राजा राजेंद्र आणि राजा महेंद्र. ते एकमेकांचे चांगले मित्र होते. पण काहीतरी क्षुल्लक गैरसमजाचं निमित्त होऊन दोघांमध्ये वितुष्ट आलं. त्या दोघांनी एकमेकांशी बोलणं बंद केलं. राजा राजेंद्र यानं ठरवलं, राजा महेंद्र याला चांगला धडा शिकवायचा, त्याच्या राज्याविरुद्ध युद्ध पुकारायचं आणि सरळ त्याच्यावर स्वारी करून जायचं. राजा महेंद्र याचा किल्ला अभेद्य होता. त्याची सेना बळकट होती. त्याचे सैनिक स्वामीनिष्ठ आणि देशभक्त होते. त्यामुळे त्याने या लढाईची जोरदार तयारी केली. व्यवस्थित आराखडा तयार केला. राजा महेंद्रच्या सेनेतील कमकुवत जागा कोणत्या, त्यांच्यावर हल्ला कसा चढवायचा याची शिस्तबद्ध योजना आखली. अखेर एक दिवस भल्या मोठ्या सैन्यांसह त्याने राजा महेंद्रच्या राज्यावर चाल केली. इकडे राजा महेंद्र विचारात गढून गेला होता. आपल्या दोन देशांमध्ये युद्ध नक्की कशासाठी झालं पाहिजे याची कारणं तो शोधत होता, पण त्याला कारणं सापडली नव्हती. केवळ राजे रजवाड्यांनी स्वतःचा अहंकार जोपासला आणि युद्ध केली तर त्यात निष्कारण राज्याची हानी होते, निरपराध जनता त्यात विनाकारण भरडली जाते असं त्याला वाटत होतं. त्यामुळे आपण या युद्धात सहभागी व्हायचंच नाही असं त्यानं ठरवलं. त्याने आपल्या किल्ल्याचे दरवाजे खुले ठेवण्याचा हुकूम दिला. राजा राजेंद्र याच्या स्वागताची तयारी सुरू केली. राजा राजेंद्र जेव्हा आपल्या सैन्यानिशी तेथे येऊन दाखल झाला तेव्हा तो तेथील दृश्य पाहून निराश झाला. किल्ल्याचे दरवाजे खुले होते. त्याला आणि त्याच्या सैन्याला विरोध करायला कुणीच नव्हतं. युद्धाची तर नाव निशाणीही कुठे नव्हती. युद्ध लढण्याआधीच आपला पराभव झाला आहे असं राजा राजेंद्र याला वाटलं. आपल्या स्वतःच्या युद्धनीतीपेक्षा राजा महेंद्राची ही राजनीती कितीतरी पटीनं श्रेष्ठ आहे ही गोष्ट त्याला खूप उशिराने कळून चुकली. माझी गोष्ट सांगून झाली. मॅडम, माझ्या काही लक्षात येत नाही. माझी समस्या याहून वेगळी आहे. हे बघ, कनका जेव्हा तुझ्यावर शब्दांचा भडीमार करायला सुरुवात करेल तेव्हा तू सुद्धा त्या राजा महेंद्रासारखा शांत चित्त राहा. तुझ्या मनाचे हळवे कोपरे तिला चांगलेच माहीत आहेत. रागाच्या भरात त्या हळव्या जागांवरच ती हल्ला चढवते. पण त्यावर काहीही उत्तर न देता तू गप्प राहिलास तर त्याचा अर्थ तू वादविवादात हरलास असा होत नाही. तुझ्या गप्प राहण्याचा अर्थ इतकाच होतो की आपल्या पत्नीच्या या अशा चुकीच्या वागण्याकडे बघून तू मनातल्या मनात हसतो आहेस. ती अशी किती वेळ बोलत राहील? एखादी व्यक्ती जेव्हा लढाईला उभी टाकते तेव्हा ती लढाई चालू राहण्यासाठी तिला कोणीतरी प्रतिस्पर्धी तर लागतोच.
एका वारास प्रतिवार करणारा. पण जर समोर कोणी योद्धाच नसेल तर अशा लढाईला काय अर्थ? मग ती लढू इच्छिणारी व्यक्ती निराश होते. तुला असं करणं जर शक्य असेल तर एकदा करून बघ. कनका ही चांगली मुलगी आहे. थोड्याच काळात तिला आपली चूक कळून येईल. अर्थात मी जे काही सांगत आहे ते काही सर्वांच्या बाबतीत खरं ठरेल असं नाही, पण मी कनकाला ओळखते म्हणून मी तुला हा सल्ला देते. जगात असेही काही लोक असतात जे जन्मभर इतरांची फक्त निंदा नालस्ती करत राहतात, पण अशा लोकांना त्यांच्या वागण्याचं फळही मिळतं. अखेर त्यांच्या वाट्याला एकाकीपणा येतो. तोंडातून शब्द जेव्हा बाहेर पडतात तेव्हा ते कोणत्या परिस्थितीत बाहेर पडले आहेत, बोलणाऱ्याची मनस्थिती त्यावेळी व्यवस्थित आहे की नाही, त्याचं मन पुरेसं परिपक्व आहे की नाही हे फार महत्त्वाचं. तरच त्या शब्दांना काही अर्थ असतो. पण जे शब्द रागाच्या भरात एखाद्या व्यक्तीच्या तोंडून बाहेर पडलेले असतात त्या शब्दांना एवढं महत्त्व देण्याचं किंवा त्यांच्याविषयी एवढं भावनाप्रधान असण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळे रागाच्या भरात बोललेल्या शब्दांना जर तू धरून बसलास, त्यांचा काही उलटसुलट अर्थ लावलास आणि त्यावर वाद घालत बसलास तर त्यातून तुमचे संबंधच संपुष्टात येतील. आणि हे केवळ तुझ्या संसारापुरतंच खरं नाही, तर ते तुझ्या आयुष्यातील सर्वच व्यक्तींच्या, सर्वच नातेसंबंधांच्या बाबतीत खरं आहे. मला हे माहीत आहे की हे सगळं बोलणं खूप सोपं आहे, पण तुझ्यासारख्या तरुण मुलाला ते प्रत्यक्ष आचरणात आणणं फार कठीण आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, या गोष्टी आत्मसात करण्यासाठी माणसाला खूप वेळ खर्च करावा लागतो, पण या गोष्टी शिकणं हे कोणतीही डिग्री घेण्यापेक्षा महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर मात्र हरीश पुढचे काही दिवस मी दिलेल्या सल्ल्यानुसार वागू लागला आणि खरोखरच कनकाला तिची चूक कळून आली आणि ते दोघे पतीपत्नी सुखाने संसार करू लागले.